Good morning, not a good morning, bad morning. जे पाहुणे आपल्याला आवडत नाहीत ना, ते आपल्या घरी आल्यावर आपलं कसं मूड होऊन जाते ना, तसंच सकाळी सकाळी माझा चेहरा आरशात पाहिल्यावर मला वाटलं, कारण एवढा मोठा पिंपल झालेला आहे. आणि बाकी इथे समजने वालों को इशारा ही काफी आहे की ते का बरं आलेलं आहे. ठीक आहे, पुढे आज माझे जे झाडं आहेत माझ्या किचनच्या खिडकीमधले, ते मी आज क्लीन करून घेतले. अथांग जेव्हा मध्ये बिमार बिमार राहत होता तेव्हा यांची काळजी घेणं मी विसरून गेली होती, कारण कंटिन्यू ते फक्त दिसायचे, पण त्यांचं पाणी वगैरे चेंज करायला मला वेळ मिळाला असं, वेळ नाही मिळाला असं नाही आहे, पण कुठेतरी आज करू उद्या करूमधून ते राहून गेलं. आणि नंतर मला खूप वाईट वाटायचं रात्र झाल्यावर की अरे आज आपण हे विसरलो करायला. रोज दिसल्यावर पण आपण जेव्हा नाही करत ना तेव्हा खरंच वाईट वाटते. यांची काळजी घेतल्यावर हे इतके सुंदर दिसतात ना, बघा किती छान दिसत आहेत. आता मला जायचं आहे अथांगच्या स्कूलमध्ये, आज पॅरेंट्स मीटिंग आहे, त्यामुळे मला तिथे जायचं आहे. तर मी सिम्पलसा ड्रेस घातला आणि मंगळसूत्र घातलं होतं, पण ते मी काढून ठेवलं, कारण मला नंतर लक्षात आलं की 4 मंगळसूत्र ऑलरेडी तुटून चुकलेले आहे. आता हे तरी ॲटलिस्ट मी ठेवायला पाहिजे, म्हणून मी ते ठेवलं आणि बस वॉच घातली. थोडे केस तर मी जसे आहे तसेच ठेवले होते. फायनल लुक हा माझा असा आहे. चला बाय, उद्या भेटू.